ठेऊन उपयोग आहे म्हणजे काय तो लुटायला झाला होता चोर होता तो त्याचं उदातीकरण काय करायचं कशा म्हणजे काय आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात घेऊन जाऊ तुमच्या घरी ठेवा ना मग नाहीतर तुम्ही जावा जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा कशाला थांबता इथं परत कोणतरी म्हणणं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषयच नाही आहे या इथले आह तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं त्यांचे जवळपास संपूर्ण त्यांचे आरमारातले ची फे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना मुस्लिम समाजातले होते सगळे भेदभाव कधी केला नाही असं आहे का त्या त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षकसुद्धा संपूर्ण होते त्यामुळे ही काय ही हे पण अणघोळ यांना काय خdum data öss әк attı. E Jesi lar க கி elle.